बऱ्याचदा रेस्टॉरंट बंद पडतात ते सीझनल क्रंचमुळे. हा सीझनल क्रंच काय आहे आणि त्याच्यावरती ओव्हरकम कसं करायचं, चला बघूया. नव्वद टक्के बिझनेसेस पीक सीझनमध्ये चांगला बिझनेस करतात, प्रॉफिट कमवतात, पण तोच प्रॉफिट ऑफ सीझनमध्ये बर्न करतात. हा फूड बिझनेसचा प्रॉब्लेम नाहीये, हा आहे प्लॅनिंगचा प्रॉब्लेम. नमस्कार, मी राहुल मुळीक, तुमचा हक्काचा हॉटेल कन्सल्टंट आणि आजचा विषय आहे सीजनल क्रंच. सीजनल क्रंच ब्रेक करण्यासाठी तीन स्ट्रॅटेजीज आहेत, त्या मी तुम्हाला सांगतो. पीक सीझनमधील नॉर्मल प्रॉफिटपेक्षा होणारा वेगळा असा एक्स्ट्रा प्रॉफिट तुम्ही बाजूला काढा आणि त्या प्रॉफिटचा उपयोग ऑफ सीझनमधील ओव्हरहेड मॅनेज करण्यासाठी वापरा. सेकंड स्ट्रॅटेजी आहे डायव्हर्सिफाईड रेव्हेन्यू. ऑफ सीझनमध्ये कॉर्पोरेट केटरिंग आणि क्लाउड किचनकडे जास्त लक्ष द्या. तुमचा ऑनलाईन बिझनेस स्केल करायचा प्रयत्न करा. तिसरी स्ट्रॅटेजी आहे हाय इम्पॅक्ट मार्केटिंग. पीक सीझनमध्ये तुम्हाला मार्केटिंगची गरज भासत नसली तरी ऑफ सीझनमध्ये मात्र तुम्ही हाय इम्पॅक्ट मार्केटिंग करणं खूप गरजेचं आहे. ऑफ सीझनमध्ये ऑफर्स आणि लॉयल्टी प्रोग्राम्स चालवा, लोकांना अट्रॅक्ट करा, ज्याच्यामुळे रेव्हेन्यू नक्कीच वाढेल. माझ्या एका क्लायंटसाठी ऑफ सीझनमध्ये फक्त टेकअवे आणि ऑनलाईन ऑर्डर्सवरती कॉन्सन्ट्रेट करून पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त रेव्हेन्यू लॉस भरून काढलेला आहे. सीझनल क्रंचला घाबरू नका, त्याला संधी बनवा. तुमच्या ऑफ सीझन क्रंचला प्रॉफिट सीझन बनवा.